आपण पाहताय JANHITARTH NEWS, एक पाऊल पुढे.
परंडा नगरपरिषद निवडणुकीच्या उमेदवारीसाठी दोन लाख पन्नास हजार एवढी खर्चाची मर्यादा असणार आहे. अर्ज भरण्याची प्रक्रिया सोमवार दिनांक दहा रोजी सुरू झाली आहे. इच्छुकांनी निवडणुकीत जय्यत तयारी सुरू केली आहे. अध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी सात लाख पन्नास हजार रुपये तसेच सदस्यपदासाठी दोन लाख पन्नास हजार रुपये खर्च करण्याची मर्यादा आहे. उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी जात प्रमाणपत्र पडताळणी अर्ज दाखल केल्याची पोचपावती अनिवार्य आहे. परंडा नगरपरिषदेचा अध्यक्षपद नागरिक मागास प्रवर्ग पुरुष वीस सदस्य पदाच्या जागांसाठी होत असलेल्या निवडणूक हळूहळू रंग देत आहे. परंडा शहरातील एकूण दहा प्रभाग असून प्रत्येकी दोन सदस्य आहेत. अध्यक्षपद ओबीसी प्रवर्गासाठी आरक्षित आहे. नगरपरिषद जागांसाठी दहा जागा महिलांसाठी राखीव आहेत. नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी पाच महिला तीन जागा आहेत. अनुसूचित जाती प्रवर्गासाठी तीन जागा असून त्यापैकी दोन जागा महिलांसाठी राखीव आहेत. सर्वसाधारण प्रवर्गासाठी बारा जागा, त्यात पाच जागा महिलांसाठी आहेत. परंडा शहरात आठ हजार सहाशे बत्तीस पुरुष तर सात हजार आठशे अडतीस स्त्री आणि तीन असे एकूण सतरा हजार दोनशे सदतीस मतदार आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया दिनांक दहा ते सतरा नोव्हेंबर या कालावधीपर्यंत होणार आहे. अर्ज दाखल करण्यासाठी आठ दिवस वेळ आहे. दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी प्राप्त अर्जाची छाननी तर एकवीस रोजी अर्ज मागे घेण्याची अंतिम मुदत आहे. चोवीस रोजी चिन्ह वाटप होणार आहे. त्यानंतर केवळ आठ दिवस प्रचारास मिळणार आहेत. त्यामुळे या कालावधीत प्रचाराचा जोर आणि रंगत वाढणार आहे. मंगळवार दिनांक दोन डिसेंबर रोजी मतदान होणार असून बावीस दिवसावर मतदानाची घटिका आलेली आहे. तीन डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी या उद्देशाने प्रशासन जनजागृती करीत आहे. दुबार मतदानाचा नावापुढे दोन टार्झन असून अशा मतदाराकडून लेखी स्वरूपात स्पष्टीकरण देण्यात येणार आहे, जेणेकरून दुबार मतदान होत नाही. मतदानात पात्रता राहील मतदानाचा आपलं नाव आणि मतदान केंद्र शोधण्यात यावी यासाठी मोबाईल ॲप सुविधा देण्यात आले आहे. मतदान वाढवण्यासाठी नगरपरिषद जनजागृती करणार आहे. मतदान केंद्रावर दिव्यांग मतदार, गरोदर स्त्रिया आणि ज्येष्ठ नागरिकांच्या सुविधा तसेच मतदानासाठी प्राधान्य देण्यात आले आहे. JANHITARTH NEWS, एक पाऊल पुढे. मुख्य संपादक धनंजय गोफणे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.